नमस्कार मित्रांनो, मी सगळ्यांच्या आवडतीची ऋषिका. तुम्हाला आमचे मागीलचा पार्ट खूप आवडला होता, म्हणून आम्ही आणले तुमच्यासाठी नांदेडची हास्य मंडळी एपिसोड दोन. चला पाहूया पुढे काय होणार आहे.
मोन्या, ए मोन्या, उठ.
हा? आई झोपू द्या ना आई मला.
अरे ते टर्रीवालं मिशीवालं जर आलं ना, तुझी आणि माझी वाट लावून टाकायला.
हम्म.
उठ रे बापू, उठ.
हम्म. काय आई?
अरे दहावीला दहा दोन वेळेस नापास झाला, ते टर्रीवाला आलं ना तुझा बाबा, तर तुझी आणि माझी अशी वाट लावून टाकल.
हम्म. हम्म.
उठ बरं, उठ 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 उठ.
ये. काय यार?
माय माझ्या सोन्यासारखं लेकरू, माय ते टर्रीवाला आलं ना, माझ्या लेकराला कुच्च कुच्च मारून मारते गो माय.
हम्म.
आता येतात बाबा, उठून बस लवकर.
ठीक आहे. बाबा कुठे आहे बाबा? बाबा.
अरे आलं नाही रे भूत ते, अजून आलं नाही. थांब, येते भूत, येते आता ते.
बरं बरं.
येते येते, थांब. अ तुम्ही आले?
काय आता आरती बिरती करते का?
नाही नाही, या.
ए ऍपल, बी बाबाचं, सी कावळ्याचं.
काय रे बाबा, लय जोरात अभ्यास चालू आहे.
काय करू बाबा, अभ्यास करायला मी.
अरे अरे देवा, ऐ
अ, म्हणजे
लयच खोकला यायलाय तुला. एक काम कर, माझ्या पायाचं जरा अक्कू पंक्चर करून दे बरं. अक्कू पंक्चर.
काय बाबा, ते ॲक्युपंक्चर नाही असतंय ते, ॲक्यु प्रेशर असतंय ते.
लाडा लाडा नाही बोलू नको माझ्यासोबत, लाडा लाडा नाही बोलू नको.
आ,
सरळ बोल, सरळ बोल, गाढवा, सरळ बोल.
बाबा कशाला मारत आहे तुम्ही?
अजून लाडा ना, अजून लाडा ना.
आ.
आग आई आई आई. लय अंग दुखायलं रे. चांगलं कर नीट माणसासारखं.
बरं बाबा.
ए असं बसलीस का? पाणी आण बरं मला.
घ्या. थंड थंड पाणी प्या आणि थंड थंड व्हा.
नेमकं पाणीच आहे की?
इतका कसा भरोसा नाही हो तुम्हाला?
अग तुझ्यावर आणि त्या गाढवावर मला अजिबात विश्वास नाहीये. जेव्हापासून ते पैदा झाले ना, तू माझी का राहिली नाही, त्याचीच झालेली आहेस.
बरं पिऊन बघा, काही झालं ना मग कळलं आपल्याला काय झालं तुम्हाला.
जेव्हापासून ते देणं पैदा झालं ना, तेव्हापासून आहे ना तू फक्त माईचा धर्म निभिलास, पतीचा तर धर्म निभिलास ना. पहिल्या वेळेस पाणी द्यायलीस तू काहीतरी
माझ्या सोन्यासारख्या लेकराला नाव ठेवू नका तुम्ही. हा.
सोन्यासारखं.
नाही, काही नाही बरं का पाण्यामध्ये. पुत्रप्रेम जर संपला असेल तर चहा भेटेल का थोडासा मला? लय मेहरबानी होईल माझ्यावर.
हा, आणायले आणायले. घ्या घ्या, गरम गरम चहा घ्या.
आल्या आल्या पाणी भेटलं, चहा भेटला, काहीतरी काम असेल ग तुझं.
काय नाही हो, माझ्या मोन्यासाठी आहे ना काहीतरी करायचंय हो आपल्याला. त्याची जिंदगी सवरायची आहे, त्याच्या जिंदगीसाठी करायचंय आपल्याला, त्याचं भविष्य घडवायचंय आपल्याला. थोडस काम होतं माझं तुमच्याकडं.
आता नेमकं काय काम आहे? मी त्याच्यासाठी तर भरपूर काय करून ठेवलंय. हा, आतापर्यंत सगळा चुना तुम्ही दोघांना मला लावलाच आहे. एवढे पैसे खर्चले, एवढं भांडवल लावलं, सगळ्या धंद्यामध्ये मला त्यांनी बरबादच केलेलं आहे.
असं म्हणू नका हो, लय गुन्हाचं लेकरू आहे माझं.
माग त्याला पंक्चरचं दुकान टाकून दिलं. हा, त्या दुकानामध्ये आहे ना हा पट्ट्या आहे ना खिळेच घेऊन बसला. प्रत्येक ट्यूब मध्ये स्वतःच खिळे खुपसायचा आणि ते आलं ना कस्टमर की त्याच्यापासून पाच रुपयाच्या ऐवजी दोन रुपये घ्यायचा.
त्याची टेक्निक असेल काही धंदा करायची.
कशाला ते सगळे लोक माझ्यापाशीच आले होते.
बरं ते काय असू द्या, माझं लेकरू काय म्हणते ते व्यवस्थित ऐका, मग बोलू आपण या विषयावर.
आ! अरे गदड्या, तो पाय माझा तोडून टाकतो का काय?
किती बोलता हो माझ्या लेकराला जवा तेव्हा?
अगं माझा पाय तोडायचा विचार चालू आहे त्याचा.
तुम्हीच सांगितलं त्याला ॲक्युपंक्चर कर म्हणून. आता लेकरू करायला त्याच्यात प्रॉब्लेम तुम्हाला. जरा डोळ्याला देखवत नाही माझं लेकरू तुम्हाला.
बाबा बाबा माझं ऐका ना एक, मी काय म्हणालो ते.
काय म्हणायलास?
बाबा बाबा मला एक दीड लाख रुपये द्या ना.
आ, किती?
दीड लाख रुपये. आ?
मला सुरू लेकराला मारणं माझ्या जरासं तोंडातून शब्द काढायला उशीर की लगेच त्याला मारायला सुरू करता.
अगं त्याला आज मारायचं नव्हतं, पण त्याचे गुणच आहेत ना तसे मार खायचे.
अरे आई वाचव मला, आई
हा, याचे गुणच असे आहेत.
अहो, सोडा, अहो, सोडा त्याला.
आई वाचव मला, बाबा मारायला आई.
काय?
सोडा सोडा सोडा.
आई आई वाचव मला, बाबा अरे आई.
अहो, सोडा हो, सोडा लेकराला माझ्या, सोडा माझ्या लेकराला, सोडा सोडा सोडा. अहो अहो मारू नका हो लेकराला माझ्या, माझ्या लेकराला मारू नका.
आई वाचव मला, आई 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 वाचव मला, आई.
माईच्या मागे जाऊन लपतो बेटा, हा?
मारू नका, मारू नका हो, तुमच्या पाया पडते हो, माझ्या लेकराला मारू नका.
माईच्या मागे लावून लपतो. सरळ उभा टाक, सरळ उभा टाक. मला जगणं मुश्किल केलं बेटा तू. हा,
बाबा बाबा मला आशीर्वाद द्या.
आणि लगेच दीड लाख रुपये बी द्या त्याला.
कोणत्या खुशीमध्ये
बाबा बाबा आता मी इंग्लंडला जाणार, तिथं माझं भविष्य घडविणार, भारत देशामध्ये काहीच होणार नाही.
इंग्लंडला जाऊन काय दिवे लावणार आहे बापू तू?
मिशीला हे करू नको, मिशीला ताव देऊ नको, मिशी नाहीये तुला.
बाबा, मी इंग्लंडला जाणार आहे, तिथे जाऊन टॅक्सी चालली ना, टॅक्सी.
टॅक्सी चालणार?
हम्म. भारतात रुपया चालतो, तिथं पाऊंड चालतो, पाऊंड. तुम्हाला माहिती आहे का पाऊंडची किंमत किती आहे ते?
किती आहे?
एकशे सतरा रुपयाला एक पाऊंड भेटतं बाबा तिथं.
खरं का?
हो. आपल्या भारतामध्ये काहीच पडलं नाही हो बाबा. मी तर म्हणतो तुम्ही पण चालला तिकडं.
आणि मी काय करू तिथे येऊन?
तिकडे येऊन आपण दोघ जण टॅक्सी चालवता.
द्या की हो माझ्या लेकराला फक्त दीड लाख रुपये तर मागायलंय माझं लेकरू, कोणते जास्त पैसे मागायले? द्या हो प्लीज, द्या हो.
तुला माहित आहे का दीड लाख रुपये कमवायला किती दिवस लागतात ते?
ते काही पण असू द्या, पण माझ्या लेकराला दीड लाख रुपये द्या. माझ्या लेकरू कधीच काही मागत नाही तुम्हाला.
अरे येडे, तुझं लेकरू आणि त्या लेकराच्या प्रेमामध्ये तू पागल झाली आणि तू मला सुद्धा पागल करशील.
अहो फक्त दीड लाख रुपये मागायले माझा लेकरू, तुमची काय धन दौलत मागायले का माझं लेकरू?
मला सांग, आतापर्यंत उभ्या आयुष्यामध्ये तुझ्या लेकरानं कधी दीड रुपये तरी कमविलाय का ग? आणि तू मला दीड लाख रुपये मागायलीस?
अहो माझं लेकरू पाऊंड आणा आता, पाऊंड कमवून.
असं वाटतं ना तुम्हाला दोघाला आहे ना डोसक्याला दगड बांधाव आणि नदीमध्ये ढकलून द्याव. अक्षरशः वैतागून गेलो तुम्हाला.
अहो माझं लेकरू पाऊंड कमवून आणणार आहे हो, असं नका करू हो. फक्त दीड लाख रुपये देऊन टाका.
अरे येड्या, इंग्लंडला चाललास तू? ज्या देशानं आपल्यावर दीडशे वर्ष राज्य केलं, आपल्याला गुलाम बनवलं, हा त्या देशामध्ये परत गुलामगिरी करायला जातोय तू. आज इंग्लंड जगातली सहावी अर्थव्यवस्था आहे, भारत चौथी महाशक्ती आहे, चौथी महाशक्ती. भारतानं जबरदस्त प्रगती केली आहे. चार पॉईंट सतरा जीडीपी आज भारताची आहे. इंग्लंडची किती आहे माहिती आहे तुला? तीन पॉईंट चौऱ्याऐंशी. पाऊंडच्या चक्करमध्ये आपल्या रुपयाला कचरा समजतोय तू. अरे आज आपल्या भारत देशामध्ये विद्वान लोकांची गरज आहे आणि तुम्ही तिकडे जाताय. हा? अरे ज्या मायबापानं तुला जन्म दिला त्या लोकांना सोडून तू तिथे जातोय. अरे तुझं दुखलं सुकलं, तुला काही चुकलं तर मारणारा मी आहे, तिथं कोण राहणार आहे तुला मारणारा? हा, तुझी आई कोणाकडे बघून जगल रे? एकुलता एक मायबापाचा तू, हा, आणि तू भारत देशाला सोडून, आपल्या आई बापाला सोडून तिथे जातोय. हा, अरे बेखूब, तुझ्यासारख्या अवलादी या धर्तीवर राहणंच चुकीचं आहे. तुला आता नो मॅन्स झोन मध्ये पाठवलं पाहिजे.
अरे त्या इंग्लंडनं आपला कोहिनूर हिरा चोरला, आपलं तख्त चोरलं, शिवाजी महाराजाची तलवार चोरली, आपला पूर्ण खजाना चोरून नेला. अशा लुटेऱ्या देशामध्ये जातोय. तो जमाना गेला, तो जमाना गेला ज्यावेळेस लोक आहे ना दुसऱ्या देशातले आपल्या देशाला म्हणायचे सफेरों का देश. आज भारत जागतिक लेवलवर कुठल्या कुठं आहे. आज अभिमान वाटतो आपल्या भारत देशाचा आणि आपला देश सोडून जात आहात.
आई, मी आता नो मॅन झोन मध्ये जाणार. बाबानं म्हणले की मला नो मॅन झोन मध्ये जायचं आता.
मग मित्रांनो, कशी वाटली आजची धमाल कॉमेडी? मग काय करायचं? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नांदेडची हास्य मंडळी.